आज आपण झणझणीत आणि चटपटीत हिरव्या मिरच्याचं लोणचं पाहणार आहोत, जे आंब्याच्या लोणच्यासारखंच वर्षभर चांगलं असं टिकतं. चला तर मग आज आपण स्टेप बाय स्टेप हिरव्या मिरच्याचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. लोणच्यासाठी हिरव्या मिरच्यांचं देठ हिरवं असलेलं वापरायचं आहे. काळे पडलेले देठांचे मिरच्या वापरायचे नाहीत. लोणच्यासाठी ताजे मिरच्यांचा वापर करायचा आहे, जे अजिबात त्याला कीड लागलेलं नसावं किंवा सडलेले नसावेत. तर इथे मी थोडेसे तिखट असे इथे हे मिरच्या वापरलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर पोपटी रंगाचे जे अजिबात तिखट नसतात ते मिरच्या तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे मिरच्यांना मध्यभागी चिरून घ्यायचे आहेत किंवा मिरच्यांचे दोन भाग केले तरीही चालेल. म्हणजे लोणच्यामध्ये जे काही मसाले घातलेले असतात ह्या मिरच्यामध्ये चांगले असे मुरले जातात, त्यामुळे आपल्याला हे मिरच्यांना चिरा मारायचे आहेत. तर इथे मी अर्धा किलो मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आदल्या रात्री हे मिरच्या स्वच्छ धुवून सुती कापडावर हे वाळवून चांगले असे कोरडे करून घेतलेले आहेत. यामध्ये अजिबात पाण्याचं थोडंसंही अंश नसावं, म्हणजे मिरच्यांचं लोणचं चांगलं असं वर्षभर टिकतं. तर आता आपण लोणच्यासाठी मसाला बनवून घेऊयात. तर इथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून इथे धने घेतले आहे, 1 टेबलस्पून जिरा आणि अर्धा टेबलस्पून इथे बडीसोप घेतलेले आहे आणि 4 ते 5 चमचे किंवा टेबलस्पून इथे मी मोहरी घेतली आहे. 5 चमचे म्हणजे अर्धा कपला थोडंसं कमी इथे मी मोहरी घेतलेली आहे. आता हे सर्व चांगलं असं भाजून घेऊयात. लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे सर्व चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळही भाजायचं नाही. मोहरी जर जास्त वेळ भाजली गेली की मोहरी कडवट होते आणि त्यामुळे लोणच्यालाही कडवट असा चव येतो. तर इथे 2-3 मिनिटे हे सर्व चांगलं असं भाजून झालं की एका परातीमध्ये काढून हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये अर्धा कप किंवा अर्धी वाटी इथे मी तेल घेतले आहे. तेल अगदी धूर निघेपर्यंत कडकडीत असं गरम करायचं आहे. गरम झालं की आता गॅस बंद करूयात आणि 2-3 मिनिटांनी म्हणजे तेलाचं टेम्परेचर थोडंसं नॉर्मल झालं की यामध्ये 7 ते 8 मेथीदाणे घालूयात. पाव चमचा इथे मी हिंग घातली आहे आणि आता हे तेल पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता इथे मी मिक्सरची वाटी घेतलेली आहे. यामध्ये आपण जे मसाला भाजून घेतलेला आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याचं आपण जाडसर असं वाटण बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे इथे मी हे या मसाल्याचं वाटण बनवून घेतलेले आहे आणि आता हे जे चिरलेले मिरच्या आहेत हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि इथे जे मी लोणचं बनवण्यासाठी भांडं घेतलेलं आहे तेही अगदी कोरडं आहे, थोडंसंही याला पाणी लागलेलं नसावं.
आता यामध्ये आपण जे मसाले बारीक करून घेतले आहे ते यामध्ये घालूयात आणि चमचाभर यामध्ये हळद घालायचं आहे. 3 चमचे इथे मी मीठ वापरलेलं आहे. मिठाचं लोणचंमध्ये जास्त वापर असायला पाहिजे, म्हणजे लोणचं वर्षभर चांगलंसं टिकतं. आणि पाव चमचा यामध्ये मी हिंग घातली आहे. आता यामध्ये 2 चमचे लिंबाचा रस घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि इथे हे आपण जे तेल तापवलेलं होतं तेही पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता हे या मिरच्यांवर टाकून घेऊयात. तेल हे पूर्णपणे थंड झालेलं पाहिजे. थोडंसं कोमट असलं तरीही चालेल. जर गरम गरम हे तेल या मिरच्यांवर टाकलं की मिरच्या लवकर असे खराब होतात. तर इथे हे व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. मसाला मिरच्यांना चांगलंसं लागलं गेलेलं आहे. तर इथे हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण हे लोणचं एका बरणीमध्ये भरून घेऊया. तर इथे हे काचाची बरणी स्वच्छ आणि कोरडी करून घ्यायची आहे ही बरणी. आणि यामध्ये आता आपण हे लोणचं भरून घेऊयात. स्टीलचं किंवा पितळाचं, तांब्याचं असं कुठलंच भांडं वापरायचं नाही, नाहीतर रिॲक्शन होऊन लोणचंही खराब होतं आणि ते भांडंही खराब होतं. आणि रोज सकाळी बरणी थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे मसाला चांगला असं मिरच्यांना चांगलंसं लागलं जातं, चांगलंसं मुरलं जातं. तर अशा प्रकारे इथे हे हिरव्या मिरच्यांचं चटपटीत झणझणीत लोणचं बनवून झालेलं आहे. 4 ते 5 दिवस मसाला मुरण्यासाठी लागतं, म्हणजे लोणचं हे चांगलंसं चवदार होतं. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.